ड्रिंक्स ब्रेक नंतर तो सत्कार आपण करणार आहोत. एका षटकानंतर तो सत्कार होईलच. सचिन सुभाष राणे, अं, मला वाटते की अं, एखादा खासदार लोकप्रिय नसेल तितके सचिन सुभाष राणे लोकप्रिय झाले. इतकं चांगलं काम ते करतायत. चित्रपट अभिनेत्याला अं, जितकी सेक्युरिटी लागते ना, त्याही पेक्षा आता यापुढे भविष्यामध्ये कदाचित सचिन सुभाष राणे साहेबांना ती सेक्युरिटी द्यावी लागेल. इतकी पॉप्युलरिटी, इतकी प्रसिद्धी या व्यक्तीची झालंय. त्यांना तुम्ही अतिथी कक्षामध्ये बघतायत. आमचे मित्र सुद्धा आहेत, खूप चांगलं काम करतायत सचिन सुभाष राणे. आणि म्हणूनच आम्ही इच्छा व्यक्त केली, सचिन सुभाषजी राणे, एखादं पेश करा आपल्या मुखातून सुंदर गाणं. परंतु थोडेच वेळात कदाचित ते एक गीत सुद्धा तयार करतील, स्वर्गीय दीपेश जगदीश पाटील यांच्यावर आधारित. नवीन बॅटर आता गेले हिलेरी.
आपण थेट वळतोय सचिन सुभाष राणे साहेबांकडे. त्यांचा स्वागत आणि सन्मान होतोय. पत्रकार आहेत ते, पत्रकार आहेत आणि आमचे कॅमेरामॅन या ठिकाणी सज्ज होत आहेत सदाम शेख. त्याचबरोबर आपण बघितलं रक्षाराम यादव सगळं वर्क करतायत. आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक म्हणून श्री तुषार चिंतामन चौधरी साहेबांना पाहिलं जातं. त्यांच्या शुभ हस्ते मायेची ऊब देणारी शॉल, स्पर्धेच्या आठवण म्हणून सन्मान चिन्ह आणि अ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. Thank you so much Sachinji Rane. कारण आज किंवा उद्या.